शरद पवार प्रस्थापितांच्या विरोधात राजकारण कसं खेळतात याचा एक पॅटर्न ठरलेला आहे. तो पॅटर्न म्हणजे एकतर नव्या चेहऱ्यांना संधी देणं किंवा प्रस्थापित नेत्यांच्या विरोधी गटाला ताकद पुरवून आपल्याकडे वळवून घेणं. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांचा हाच पॅटर्न सगळ्यांनी पाहिलाय. याच पॅटर्नचा फायदा पवारांना लोकसभेच्या 10 पैकी 8 जागा जिंकण्यास झाला. आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा शरद पवार हाच पॅटर्न राबवणार आहेत असं म्हटलं जात आहे. युगेंद्र पवार, अमित भांगरे, रोहित पाटील, उत्तम जानकर यांच्यासारख्या प्रस्थापितांच्या विरोधातील आणि नवीन चेहऱ्यांना संधी देऊन लोकसभेतील कामगिरी विधानसभेत रिपीट करण्याचा पवारांचा प्रयत्न असणार आहे. पवारांच्या या पॅटर्नमध्ये कागलचे समरजीत घाटगे यांचंही नाव सध्या समोर येत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जाणारे समरजीत घाटगे आपल्या हातात तुतारी घेऊन अजित पवार गटाच्या हसन मुश्रीफांच्या विरोधात निवडणूक लढवतील अशा चर्चा कोल्हापूरच्या गल्लोगल्ली होत आहे. समरजीत घाटगेंनी येत्या 23 ऑगस्टला आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावलाय. पण फडणवीसांचे निकटवर्ती असलेले समरजीत घाटगे यांनी तुतारी हातात घेतल्यानंतर कागलच्या राजकारणावरती याचे काय परिणाम होतील, घाटगेंची तुतारी मुश्रीफांना जड जाईल का आणि या सगळ्याचा राज्याच्या राजकारणावर आणि फडणवीसांवर नेमका काय परिणाम होईल, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. samarjeet ghatge हातात तुतारी घेणार का या प्रश्नाआधी कागलमध्ये समरजीत घाटगेंची वैयक्तिक राजकीय ताकद किती आहे ते पाहावं लागेल. samarjeet ghatge हे राजर्षी शाहू महाराजांच्या जनक घराण्यातून येतात. त्यांना राजकीय वारसा त्यांच्या वडिलांपासून म्हणजे विक्रमसिंह घाटगे यांच्यापासून मिळालाय. कोल्हापूरच्या संस्थात्मक राजकारणात शाहू पॅटर्न राबवणारे म्हणून विक्रमसिंह घाटगेंची ओळख होती. विक्रमसिंह घाटगे 1978 साली पहिल्यांदा अपक्ष म्हणून आमदार झाले. त्यानंतर 85 साली ते काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आले. 98 साली विक्रमसिंह घाटगेंनी शिवसेनेच्या तिकिटावर काँग्रेसच्या सदाशिव मंडलिक यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि त्यात त्यांचा पराभव झाला. पुढे 2015 साली विक्रमसिंह घाटगेंचं निधन झाल्यावर त्यांचा राजकीय वारसा त्यांचा मुलगा म्हणजे samarjeet ghatge यांच्याकडे आला. समरजीत घाटगेंनी आपल्या घराण्याची सूत्र हाती घेतल्यावर आपल्या समर्थकांना जिल्हा परिषद, नगरपालिका अशा वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून निवडून आणत कागलच्या राजकारणात आपला एक गट प्रस्थापित केला. याचवेळी राज्यात देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातलं सरकार आलं होतं. त्यामुळे समरजीत घाटगेंनी भविष्यकाळाची राजकारणाची दिशा ओळखून 16 साली भाजपात प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशामागं भाजप नेते चंद्रकांत पाटलांचा मोठा हात होता असं म्हटलं जातं. त्यामुळे समरजीत घाटगे हे आपल्या गुरुस्थानी देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत पाटलांना मानतात. भाजपात प्रवेश करता क्षणी समरजीत घाटगेंना 2017 साली पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाच्या म्हणजे म्हाडाच्या अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आलं. पण समरजीत घाटगे आणि राज्यातील भाजप नेतृत्वात पहिली दरी पडली ती 2019च्या विधानसभेला.
19च्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडनं समरजीत घाटगे कागलमधनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण युतीच्या जागा वाटपात कागलची जागा ही शिवसेनेला गेली आणि शिवसेनेकडनं संजय बाबा घाटगेंनी विधानसभा लढवली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कागलची जागा मला मिळेल असं जनादेश यात्रेत वचन दिलं होतं, पण मुख्यमंत्री दिल्लीला गेलेला असताना शिवसेनेच्या स्थानिक नेत्याला उमेदवारी देण्यात आली असं 19च्या विधानसभेवेळी समरजीत घाटगेंनी म्हटलं होतं. त्यामुळे नाराज असलेल्या समरजीत यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. यात त्यांचा राष्ट्रवादीच्या हसन मुश्रीफांनी 28,133 मतांनी पराभव केला. पण समरजीत घाटगेंचा पराभव झाला असला तरी अपक्ष म्हणून त्यांनी तब्बल 88,303 मतं मिळवली होती. त्यामुळे त्यांनी हसन मुश्रीफांना चांगलीच टक्कर दिली आहे असं म्हटलं गेलं. त्यानंतर मधल्या काळात अजित पवार महायुतीत आले आणि समरजीत घाटगेंची 24 साठी पुन्हा अडचण झाली. त्यावेळी सुद्धा कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कागलचा कोंढाणा मीच जिंकणार, कागलचा आमदार भाजपच्या कमळाचाच होणार अशा घोषणा त्यांनी दिल्या. त्यानंतर लगेचच लोकसभा लागल्या तेव्हा जनक घराणं विरुद्ध दत्तक घराणं अशी लढत होण्याची चर्चा रंगली. पण मैदानात शिंदेच्या सेनेकडनं संजय मंडलिक आले आणि ही चर्चा तिथंच थांबली. आता काय झालंय तर अजितदादांनी 2024च्या विधानसभेच्या तोंडावर आपल्या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून कागलमधनं हसन मुश्रीफ यांच्या नावाची घोषणा केली आहे आणि समरजीत घाटगेंची नाराजी पुन्हा चव्हाट्यावर आली आहे. त्यामुळे समरजीत घाटगे आता शरद पवारांकडे जाणार आहेत अशा चर्चा चालू झाल्या. पण घाटगेंनी हातात तुतारी घेतली तर हसन मुश्रीफांना कागलची लढाई जड जाईल का? तर याचं उत्तर मागच्या 3 झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीतनं आपल्याला मिळतं. हसन मुश्रीफ हे 1999 पासून कागलचे आमदार आहेत. कागलच्या राजकारणात सगळ्यात प्रभावी गट म्हणून हसन मुश्रीफांचा गट ओळखला जातो. असं असलं तरी ज्यावेळी दुरंगी लढत होतात त्यावेळी हसन मुश्रीफांचं मताधिक्य घटतं. 2019 साली कागलची विधानसभा निवडणुकी राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ, शिवसेनेचे संजय घाटगे आणि अपक्ष समरजीत घाटगे अशी तिरंगी झाली. त्यावेळी मुश्रीफांना 1,16,000, समरजीत घाटगेंना 88,000 तर संजय घाटगेंना 55,657 मतं मिळाली. समरजीत घाटगे आणि शिवसेनेचे संजय घाटगे यांची मतं एकत्रित केल्यावर ती होतात 1,43,000, म्हणजे मुश्रीफांना मिळालेल्या मतांपेक्षा 27,000 मतं जास्त. जर 2019च्या विधानसभेला समरजीत घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ अशी थेट लढत झाली असती तर घाटगे कदाचित विजयी झाले असते असं म्हटलं जातं. आता 14चा विचार केला तर 14च्या विधानसभेला निवडणूक तिरंगी झाली असली तर या निवडणुकीत भाजपचे परशुराम तावरे इतके प्रभावी उमेदवार नव्हते. त्यामुळे ती लढाई हसन मुश्रीफ विरुद्ध शिवसेनेचे संजय घाटगे अशी झाली, ज्यात मुश्रीफांचा विजय अवघ्या 5,934 मतांनी झाला. कागलची 2009ची विधानसभा तिरंगी झालेली, यात मुश्रीफ 46,412 मतांनी निवडून आले होते. मुश्रीफांना 1,04,241, अपक्ष संजय मंडलिकांना 57,829 आणि संजय घाटगेंना 57,271 मतं मिळाली होती.
संजय मंडलिक प्लस संजय घाटगे अशी दोघांची मतं त्यावेळी एकत्र केली तर ती होतात 1,15,000, म्हणजे मुश्रीफांना मिळालेल्या मतांपेक्षा 11,000 जास्त मतं. थोडक्यात मागच्या 3 विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहिला तर लढत दुरंगी झाली की हसन मुश्रीफांचं जिंकणं अवघड होऊन बसतं आणि त्यांचं मताधिक्य सुद्धा घटल्याचं दिसतं. पण हीच लढत जर तिरंगी झाली तर मुश्रीफांचा विजय सोपा होतो असा इतिहास सांगतो. त्यामुळे शरद पवार समरजीत घाटगेंच्या हातात तुतारी देऊन तुतारी विरुद्ध घड्याळ अशी दुरंगी लढत करण्याचा प्रयत्न करतायत असं म्हटलं जात आहे. पण थेटपणे दुरंगी लढत झाली तरी कागलची लढाई समरजीत घाटगेंसाठी इतकी सोपी असणार नाहीये. याचं कारण म्हणजे कागलच्या राजकारणात असलेले गटतट. मुळात कागलचं राजकारण हे गटातटाचं राजकारण म्हणून ओळखलं जातं. कागलच्या राजकारणात विक्रमसिंह घाटगे विरुद्ध सदाशिवराव मंडलिक असे दोन गट होते. शरद पवारांचा सदाशिवराव मंडलिक गटाला सुरुवातीला पाठिंबा होता. हसन मुश्रीफ या सदाशिवराव मंडलिक गटाचे. पुढे सदाशिव मंडलिक आणि शरद पवार यांच्यात दुरावा निर्माण झाला आणि शरद पवारांनी मंडलिक गटाला चेक अँड बॅलन्स करण्यासाठी हसन मुश्रीफांना आपला शिलेदार म्हणून निवडलं आणि हसन मुश्रीफ कागलचे 99 पासून सलग 5 वेळा आमदार झाले. पण जुलै 2023 साली राष्ट्रवादीत फूट पडली आणि हसन मुश्रीफ अजितदादांसोबत गेले. ऑगस्ट 2023 मध्ये कोल्हापूरच्या स्वाभिमानी मेळाव्यात बोलताना हसन मुश्रीफांवर शरद पवारांनी टीका केली होती. कोल्हापुराला शौर्याचा इतिहास आहे, त्यामुळे इथं ईडीची नोटीस आली तर लोक सामोरं जायची ताकद दाखवतील असं मला वाटलं होतं. पण कोल्हापुरात कोणाला तरी नोटीस आली, मला वाटलेलं की आमच्या बरोबर काम केलेले लोक काहीतरी स्वाभिमानी असतील, अशी टीका पवारांनी मुश्रीफांवर केली. हसन मुश्रीफ हे ईडीला घाबरून भाजप सोबत आणि अजितदादांसोबत गेले अशी टीका अप्रत्यक्षपणे शरद पवारांनी केली होती. आता सदाशिवराव मंडलिक यांना बाजूला सारण्यासाठी जसा शरद पवारांनी मुश्रीफांचा वापर इतिहासात केला होता, तसाच ते आता समरजीत घाटगेंचा वापर करणार हे निश्चित मानलं जात आहे. पण मुश्रीफांची उमेदवारी जशी अजित पवारांनी कोल्हापूर दौऱ्यात 11 ऑगस्टला जाहीर केली, तसा ठाकरे गटाच्या संजय घाटगेंनी आणि शिंदे गटाच्या संजय मंडलिकांनी मुश्रीफांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे मुश्रीफ गट, संजय घाटगे गट आणि मंडलिक गट असे एकत्र झाल्यानंतर समरजीत घाटगेंना ही लढाई सोपी असणार नाहीये. यात जर शरद पवारांचा कागलमधनं इमोशनल फॅक्टर चालला तर मुश्रीफांना लढाई अवघड आहे असं म्हणता येतं. या सगळ्यात काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांची भूमिका सुद्धा महत्वाची असणार आहे. राज्याच्या राजकारणापेक्षा स्थानिक समीकरणं जपणारे सतेज पाटील विधानसभेला जुने मित्र हसन मुश्रीफ यांची साथ देणार की आघाडी धर्म पाळत समरजीत घाटगे यांना मदत करणार, यावरती कागलची बरीच सूत्र ही अवलंबून असणार आहेत. दुसरीकडे भाजपचा आणि फडणवीसांचा विचार केला तर समरजीत घाटगेंनी कागलमधनं तुतारी हातात घेतली तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी तो मोठा धक्का असेल. समरजीत घाटगे यांच्या जाण्यानं नाराज झालेले अनेक फडणवीस समर्थक हे तुतारी किंवा महाविकास आघाडीचा रस्ता धरू शकतील. मग यात इंदापूरचे हर्षवर्धन पाटील हे सुद्धा तुतारी हातात घेऊ शकतात. यातनं राज्याच्या राजकारणातील फडणवीस गट हा विखुरला जाईल असं सुद्धा म्हटलं जातंय. थोडक्यात फडणवीसांनी 14 आणि 19 ला शरद पवारांच्या आणि काँग्रेसच्या नेत्यांना फोडून जो काही फडणवीस पॅटर्न राबवला होता त्याला शह द्यायला आता शरद पवार हे पवार पॅटर्न वापरताना दिसतात.
पण देवेंद्र फडणवीस सहजपणे आपल्या समर्थनातल्या लोकांना जाऊ देणार नाहीत, हेही तितकंच खरं आहे. घाटगेंची मनधरणी करण्यासाठी भाजपचे प्रयत्न चालू असून राज्यपाल नियुक्त 12 जागांपैकी एका जागेवर त्यांना विधान परिषद देत त्यांचं पक्षांतर थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय, अशा बातम्या येतात. पण या सगळ्यात हसन मुश्रीफांसोबत लढण्यासाठी आधीपासूनच तयारी करणारे samarjeet ghatge हे भाजपच्या विधान परिषदेवरच्या आश्वासनावरती थांबणार का, की आगामी विधानसभेसाठी हातात तुतारी घेणार, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुम्हाला कागलच्या राजकारणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.